एका तळ्यात काही कासव, बेडूक आणि खेकडे राहत होते. या तळ्याच्या शेजारी असलेल्या मैदानात दोन माजलेले बैल चरायला आले. त्यावर एक वयस्कर कासव म्हणाला, आपल्या तळ्याच्या शेजारी असलेल्या मैदानात माजलेले बैल चरणं हे काही चांगलं लक्षण नाही. त्यावर तळ्यात राहणाऱ्या कासव, बेडूक आणि खेकड्यांची सभा भरली. त्यात काहींनी युक्तिवाद केला. तळ्यात राहणारे खेकडे म्हणाले, आपण काही गवत खायला जात नाही किंवा आपल्याला त्या मैदानावर जाण्याची गरजही नाही. आपण जर मैदानात जात नसू आणि ते बैल तळ्यात राहायला येत नसतील तर मग शेजारच्या मैदानात चरत असलेले बैल माजलेले असले काय किंवा वाळलेले असले काय, आपल्याला काय फरक पडतो? त्यामुळे तळ्यात राहणाऱ्यांनी शेजारच्या मैदानात कोण चरतंय याची काळजी करू नये, असा ठराव बहुमतानं मंजूर झाला. जोपर्यंत तळ्यात राहणारे कासव, खेकडे आणि बेडकांना गवत खाण्याची गरज पडत नाही आणि बैलांना चिखलात राहण्याची वेळ येत नाही तोपर्यंत आपला अलिप्ततावाद चालू राहिला पाहिजे. आपण तटस्थ आहोत, आपल्याला माजलेल्या बैलांच्या भानगडीत पडण्याची गरज नाही, असा ठराव मंजूर झाला. पण तिथे असणारा एक म्हातारा कासव हुशार होता. तो म्हणाला, आता तुमचं मरण जवळ आलं आहे. काही दिवसांनी माजलेल्या बैलांनी एकमेकांना सांगायला सुरुवात केली की हे मैदान माझं आहे, या मैदानात तू चरणं योग्य नाही. हे सगळं खेकडे आणि बेडकं बघत होते आणि म्हणत होते, दोन्ही बैल वेडे आहेत. मैदान इतकं मोठं आहे, या दोन्ही बैल आरामात चरू शकतात. आणखी शंभर बैल आली तरी हे गवत शिल्लक राहील. तरीही मूर्ख एकमेकांमध्ये भांडतायत. त्यावर म्हातारा कासव म्हणाला, आता तुमचं मरण जवळ आलंय. वादाचा मुद्दा किती बैल गवत खाऊ शकतात हा नसून मी सांगतो तू इथं चरू नको हा आहे. खरा महत्त्वाचा मुद्दा गवत आहे की नाही नव्हता, तर खरा महत्त्वाचा मुद्दा होता अहंकार. या अहंकारी प्रवृत्तीतूनच या दोन बैलांचं भांडण सुरू झालं. भांडण सुरू झाल्यावर तळातले काही खेकडे आणि बेडकं काठावर येऊन बैलांचं भांडण अगदी आनंदानं बघायला लागले. त्यावर पुन्हा म्हातारा कासव म्हणाला, आज तुमच्यापैकी काही बेडकं आणि खेकडे मरणार आहेत. आता या टकरीमध्ये बैल एकमेकाला झुंजायला लागली आणि त्यातला एक बैल घाबरला आणि चिखल तुडवीत तळ्याच्या काठावर येऊन पडला. यात शेकडो खेकडे आणि बेडकं मारली गेली.
उरलेल्या जिवंत असलेल्या बेडका आणि खेकड्यांना त्या म्हाताऱ्या कासवाने सांगितलं, शेजारच्या मैदानात काय चाललंय याची इत्यंभूत माहिती असणं तळ्यात राहणाऱ्यांसाठी आवश्यक आहे, नाहीतर निष्कारण प्राण जाऊ शकतात. शेजारच्या रानात माजलेले बैल धिंगाणा घालत असतील तर तळ्यात राहणाऱ्या कासवांनी, खेकड्यांनी आणि बेडकांनीही त्याची चिंता करावी. शेजारी झुंज सुरू असेल तर तळ सोडून द्यावं किंवा ते माजलेले बैल झुंजणार नाहीत याची काळजी घ्यावी. आज ही गोष्ट आठवण्याचं कारण म्हणजे बांगलादेशमध्ये अराजकता माजल्यानंतर आपल्यापैकी काही जण अलिप्ततावाद दाखवतायत. बेडका आणि खेकडे तर खुश झालेत, त्यांना भारतातही असंच होईल असं वाटायला लागलंय. महाराष्ट्रातल्या एका खेकड्यानं तर भारत आणि बांगलादेशची तुलना देखील केली आहे. जरा ऐका ते काय म्हणतायत.
हिंदुस्थान सारखीच परिस्थिती बांगलादेशमध्ये निर्माण झाली होती. तेथे विरोधकांचा आवाज दाबण्यात आला, निवडणुकीत घोटाळे झाले, विरोधकांना तुरुंगात टाकण्यात आलं, विरोधकांच्या हत्या करण्यात आल्या, पार्लमेंटमध्ये त्यांचे अनेक भयंकर कायदे करण्यात आले, जनते जनता महागाई, बेरोजगारी यांच्याशी लढत राहिली आणि शेख हसीना या प्रधानमंत्री म्हणून अपयशी ठरल्या, फक्त आश्वासनं देत राहिल्या. लोकशाही लोकशाहीची जपमाळ उडत त्यांनी हुकुमशाही पद्धतीने देश चालवला. त्याचा काय परिणाम झाला हे भारतातल्या सध्याच्या राज्यकर्त्यांनी त्याचं चिंतन केलं पाहिजे.
बांगलादेशच्या स्थितीशी भारतातील परिस्थितीशी तुलना करून शेख हसीना आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची तुलना करून संजय राऊत यांनी इंडी आघाडीचे पुढचे मनसुबे स्पष्ट केले आहेत. त्यामुळे सर्वांनी सावध राहण्याची गरज आहे. डाव्या मंडळींनी याआधी चीनला हाताशी धरून पाकिस्तान आणि श्रीलंकेत असाच धुडगूस घातला होता. आता बांगलादेशमध्ये जे सुरू आहे त्यालाही त्यांचीच साथ आहे. शाहीनबाग आंदोलन असो, सी एचा विरोध असो किंवा डाव्यांचा वरचष्मा असलेल्या विद्यापीठातून झालेल्या आंदोलनातून भारतातही असाच धुडगूस घालण्याचा प्रयत्न केला. पण भारतीयांवर असलेले राष्ट्रप्रेमाचे संस्कार, देव, देश आणि धर्मासाठी बलिदान देण्याची वैभवशाली परंपरा यामुळे ते इथे धुडगूस घालू शकले नाहीत. आता जर का आपण गाफील राहिलो आणि राष्ट्रीय भावना जागृत ठेवली नाही तर देशात अराजकता पसरवण्याचं काम पाय ओढणारे हे खेकडे करतील. बांगलादेशमध्ये सध्या हिंदू मंदिरांवर हल्ले केले जात आहेत.
तिथं हिंदू विरोधी कारवाया केल्या जात आहेत हे देखील विसरून चालणार नाही. त्यामुळे येत्या काळात अलिप्ततावाद सोडला पाहिजे आणि देशप्रेमी नागरिक म्हणून एकसंघ राहणं गरजेचं आहे. आतापर्यंत आपल्या एकीमुळे आपल्याकडे कुणाचीही डोळे वटारून बघण्याची हिंमत झाली नाही, ती या मातीची ताकद आहे. या मातीची जरी आढळे भिन्न वेशभूषा, हृदय एकपण ओठावरती जरी भिन्न भाषा, या मातीवर खिळले ज्यांचे लाल लाल डोळे, चिन्ह हे लक्षात घ्यावं, या मातीवर खिळले ज्यांचे लाल लाल डोळे, घ्यावे त्यांनी सदैव ध्यानी काय इथे घडले. जिंकायाला कुणीही येता अजिंक्यही ठरते, लाख सिकंदर आक्रमकांना पुरूनही उरते. सूर्य कुणाच्या साम्राज्यावर कधी न मावळला, तो मावळला या धर्तीवर गर्व गिळून सगळाला. हा आपला वैभवशाली इतिहास आहे आणि उज्ज्वल भविष्यासाठी तो कायम ठेवणं खूप गरजेचं आहे. खूप खूप धन्यवाद.